आणि एखादं तरी पाऊल चालण्याचा प्रयत्न कर. मामा पायाला जीव नाही व, पण जसं पायाला जीव नाही म्हणला आणि त्याच्या लक्षात आलं आपला फरफटणारा पाय आता आपल्याला उचलतोय. ज्या हातात जीव नव्हता त्या हातामध्ये जीव आला. ऐका, मारुती भोसले फेकलेली मामानं काठी उचलली, हातामध्ये घेतली आणि काठीच्या आधारानं उभा राहिला स्वतःच्या पायावरती. हातामध्ये काठी घेतली आणि कसं बस एक पाऊल चालण्याचा प्रयत्न केला. एक पाऊल चालला, दुसऱ्या दिवशी तीन पाऊल चालला, पण तिसऱ्या दिवशी मात्र मामाने सांगितलं, ए भोसल्या, आज बकरी राखायला तुला जायचं आहे, आज बकरी राखायला तुला जायचं आहे. मारुती भोसले म्हणला, मामा अहो कसं बस तुमच्या आशीर्वादानं तीन पावलं चाललो मामा, बकरी राखायला मला कसे जमतील? मामाने शिवी दिली, ए सुटकाळीच्या, ए रांडाच्या, अरे मी सांगतोय ना म्हणून तू बकरी राखायला जायची. जितकी ताकद मामांच्या कन्या आंबेलीच्या प्रसादात आहे तितकीच ताकद माझ्या मामांच्या शिवीमध्ये. मामाने शिवी दिली की काम झालंच समजायचं. मामाने शिवी दिली आणि मारुती भोसलेनं सांगितलं, मामा मी बकरी राखायला तयार आहे. सकाळची आरती झाली, प्रसाद झाला, मारुती भोसले आता बकरी राखायला निघाला. आणि सेवाकरी म्हणले, अरे बकरीच राखायची आहे तुला, पण आधी स्वतःच्या पायावर चालायची आणि मग बकऱ्याकडे जा, बकरी तुला आवरणार आहे बाय. मामानं ऐकलं, मामानं सांगितलं, त्याला मी सांगितलं, त्याला बकरी वाघरीच्या बाहेर काढून द्या आणि माझा भुत्या नावाचा कुत्रा त्याच्या बरोबर बकरी राखाय पाठवा. भुत्या नावाचा कुत्रा आता बकऱ्यांच्या बरोबर निघाला. बकरी दूर पळत गेली. त्यावेळी हा मारुती भोसले सांगते, भुत्या जा, पार बकरी लांब गेली, आपली बकरी सगळी गोळा करून आण. भुत्या पळत पळत जायचा आणि पांगलेली बकरी गोळा करून आणायचा. मावशी कोण बकरी राखते? हा कुत्रा. जगाच्या मालकाच्या आशीर्वादाने एक कुत्रा बकरी राखू लागला. आम्ही माणसं असून कीर्तनात टाळी वाजवीत नाही. मारुती भोसलेनं पाहिलं, आश्चर्य वाटलं, नवल वाटलं. मामाच्या आशीर्वादाने एक कुत्रा बकरी राखतोय, मी तर माणूस आहे, मी तर माणूस आहे. मनात ईर्ष्या निर्माण झाली, मनामध्ये ईर्ष्या निर्माण झाली. हातामध्ये असणाऱ्या काठीकडे पाहिलं आणि मारुती भोसले गाणं गात गात बकरी राखू लागला. भंडारा कपाळी हाती घोंगड काठी भंडारा कपाळी हाती घोंगड काठी राखितो मेंढर बाळू मामाच्या साठी राखितो मेंढर बाळू मामाच्या साठी
राखितो मेंढर बाळू मामासाठी राखितो मेंढर बाळू मामासाठी.
भंडारा कपाळी हाती घोंगड काठी भंडारा कपाळी हाती घोंगड काठी राखितो मेंढर बाळू मामाच्या साठी राखितो मेंढर बाळू मामाच्या
राखितो मेंढर बाळू मामासाठी राखितो मेंढर बाळू मामासाठी.
भाग्यवाना देह तुला माणसाचा मिळाला रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला.
रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला, रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला.
भाग्यवाना देह तुला माणसाचा मिळाला रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला.
रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला, रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला.
भंडारा कपाळी हाती घोंगड काठी भंडारा कपाळी हाती घोंगड काठी राखितो
मेंढर बाळू मामासाठी राखितो मेंढर बाळू मामासाठी राखितो मेंढर बाळू मामासाठी.